नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेला गेल्या वर्षीपासून राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं आणि या योजनेच्या अनुषंगाने मित्रांनो, आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये शासनाकडून दिले जात होते. तर याच अनुषंगाने मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना व्यवसायासाठी चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज दिलं जाईल आणि त्या अनुषंगाने तशी तयारी देखील सुरू केली होती. आणि त्या त्यामध्ये मित्रांनो, मे महिना आणि जून महिना या दोन्ही महिन्याचे एकत्र पेमेंट येण्याची शक्यता होती, परंतु मे महिन्याचं पेमेंट हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिलं गेलं आहे. आणि आता मित्रांनो, जून महिन्याचं पेमेंट बाकी होतं, त्यामध्येच आता मुंबई बँकेने महिलांना एक लाख रुपये कर्ज देण्याची तयारी दर्शवली आहे. आणि याच अनुषंगाने मित्रांनो, इतरही जिल्ह्यामध्ये त्या त्या भागातील बँका लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना कर्ज देण्याची तयारी दर्शवित आहेत. आणि या योजनेअंतर्गत मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना चाळीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जाईल आणि या कर्जाचे हप्ते लाडकी बहीण योजनेच्या मधून वर्ग केले जातील अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता मिळणं बाकी आहे. या हप्त्याबरोबरच नवीन काहीतरी घोषणा होण्याची शक्यता आहे. शासनाच्या माध्यमातून तसं कुठल्याही प्रकारचं अपडेट दिलं गेलं नाही, फक्त मुंबई बँकेकडून लाडक्या बहिणींना एक लाख रुपये देण्याची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलांना कर्ज कधीपासून मिळणार आणि या कर्जासाठी ऑनलाईन प्रोसेस असेल की ऑफलाईन, त्याबद्दलची अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस मित्रांनो या योजनेसाठी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कर्ज मिळण्यास सुरुवात होईल, त्यासाठी ॲप्लिकेशन कसं करायचं आणि ते कर्ज कसं मिळवायचं त्याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ बनवून सविस्तर माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यास इच्छुक आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.